परतवाड्यातील संतोषीनगर समोरील धारणीकडे जाणारा रोड, या रोडवर जवळपास पंधरा ते वीस गणपती ह्या रोडवर पडलेले दिसले.
पाय सडा पडला इथं
स्थानिक येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी बघितल्यावर रोडवर दिसलेले गणपती उचलून डिवायडरवर नेऊन ठेवले.
पाय
कोणाचा हात होता तर कोणाचा पाय नव्हता तर कोणाचं मुंडकं नव्हतं.
आणि पहा विटंबना गणपत्यांची.
वरून पाणी चालू असताना हे सर्व दृश्य दिसून येत आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी गणपतीची अशी विडंबना हे खरोखर चुकीचं आहे. रात्रीचे साडे अकरा वाजले. पोलीस प्रशासन पूर्ण गणपती विसर्जनाच्या कामात व्यस्त आणि ही अशी विडंबना कोणी केली असेल तिथले स्थानिक लोकांनी यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे.
दो तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस मूर्त्या आहेत. वीस आहे हो बघा.
हा प्रकार कोणी घडवून आणला की यामागं कोणाचं राजकारण किंवा षडयंत्र आहे, अजूनपर्यंत याचं याची माहिती मिळाली नाही. रस्त्यावर गणपती असे फेकून देणं ही बाब अंगलटी येऊ शकते.
ते म्हणतो
तुम्ही पाहता रस्त्यावरील गणपतीचे अवशेष, ज्याला आपण मातीचे अवशेष म्हणू शकतो,
हे दोरांशी आला असेल तो.
पण ते मागच्या एवढ्या गणपती कसे काय पाडले त्यांना?
हे स्थानिक लोक इथले हे उचलून साईडला करत आहेत. मेन रोड असल्यामुळे त्यावरून गाडी येण्या जाण्याची शक्यता आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज गणपती विसर्जनाच्या दिवशी हा प्रकार घडून येणं म्हणजे याच्यामागं कोणाचा हात आहे या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष राहिलं आहे.
मेरे को एक कहना है, नहीं हो रहा ना बिटाओ मत.
आपण उचललं
आणि मेन गोष्ट ते त्याच्यामध्ये कोणी असेलच नाही का?
अक्षू अक्षू एक कॅमेरा लगा
वाह जी वाह.
ट्रॅक्टरवाला आहे, ड्रायव्हर आहे, एक कॅमेरा लगा.
अपना ला. बिलकुल बिलकुल नाही, मैं देखता बिलकुल.
मोठी मूर्त घेऊन गेला, बाकी कोण ना कोणी तर असेलच की सगळे
रिअल रिअल
हाँ बरोबर नाही.
तसेच असेल. एकाची
एवढं मोठं दादा, एवढं मोठं नाही बोलू शकत आता.
नाही यार, तेव्हा सांगतो
थोडंच असे कसे पडले, एव- एवढा कसे का पडल्या?
एकाच्याही मनात नाही आलं असेल का? तर एकाच्याही मनात नाही आलं असेल की हे मूर्त्या कशा काय फेकू राहिलो आपण.
बस हे गणपती बाप्पाची जे आहे हे जे काही आहे हे एका इकडं आहे सोंड आणि बाप्पाची मूर्ती एका इकडे आहे.
एवढी भावना नाही निर्माण झाली की त्याच्यात.
दोन मिनिटं थांब, इथं मूर्त्या पडल्या होत्या, मूर्त्या उचलल्या
हा हे कसे काय पडले? ही अवहेलना कोणी केली आहे?
दादाच्या घरापाशी.
हे पा, हिंदू धर्माची अवहेलना अशी कशी केली आहे?
ये ना मध्ये येशील का? ये ना सरळ ना खालच्या रोडला आपण
हे पा, बाप्पाची मूर्ती ना शिरवता इथं अवहेलना कोणी केली आहे?
न्यूजसाठी झाले ते इथून आले म्हणजे ते
साठी
ते मादर चोद आहे ते.
पलटे ते आपण उचलताना
एका इकडं
म्हणून ते आले ते,
म्हणून ते वापस
आपल्या समाजातले एका आपल्या इकडं समाजातले काही लोक एकदम सामाजिकपणे सगळ्या काही गोष्टी हिंदू धर्मानुसार सगळं काही करत आहे.
नाही ते सरळ चालले होते ते.
आणि एका इकडं आपल्या बाप्पांचे हे पहा अवहेलना, याबद्दल कोणी काय सांगणार आहे? पहा, हे आपल्या बाप्पांची अवहेलना पहा.
अरे पिकअपचा टाकता का?
हा पहा, अवहेलना रस्त्यावर पडलेली हे सगळं काही, याविषयी कोणी काही सांगणार आहे का? ह्या कोणी केलं आहे आणि कशा प्रकारे केलं आहे हे पहा. बाप्पांच्या आता काय सांगावं तुम्हाला, जाऊ दे, सांगू शकत नाही. या प्रकारनं अवहेलना इथं केलेलं आहे. काही सामाजिक कार्यकर्ते इथं जोडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. यांनी या सर्व काही आपल्या बाप्पांच्या मूर्ती इथं ठेवलेल्या आहेत. या आपले सामाजिक कार्यकर्ते पहा, आता तुम्ही बाप-, बाप्पांच्या मूर्त्या पहा. अशोभनीय या संस्कृतीचं काही सांगू शकत नाही. पहा बाप्पांच्या तुम्ही पाहू शकता. संतोषी नगर इथं सर्व काही हे झालेलं आहे.